मीरा केशव नागरगोजे. मी वार्ड क्रमांक चारमध्ये उभी आहे आणि अपक्ष म्हणून उभी आहे. मला काम करण्याची संधी द्या, मी संधीचं सोनं करून दाखवीन.
वार्ड क्रमांक चारच्या अ, अपक्ष उमेदवार अ, मीराताई केशव नागरगोजे या ठिकाणी सध्या नगरपालिका निवडणुकीसाठी अ, रिंगणामध्ये आहेत. त्यांचे पती आपल्यासोबत अ, संवाद साधणार आहेत. केशवभाऊ नागरगोजे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगायचं आहे आपण या ठिकाणी आपल्या पत्नी अ, मीराताई नागरगोजे ह्या अपक्ष उमेदवार म्हणून वार्ड क्रमांक चारमधून नगरपालिका निवडणुकीसाठी त्या रिंगणात आहेत?
हो, माझी पत्नी मीरा केशव नागरगोजे हे अपक्ष उमेदवार आहे. आम्हाला जनतेची पहिल्यापासून काम करायची सवय आहे. आम्ही लाडकी बहीण योजना, निराधार पगार, कल्याण केंद्र भांड्याचे अशा योजनाच्या आणि मुलींच्या लग्नासाठी दरवेळेस मी दहा ते पंधरा हजार रुपये देतो आणि आज तीनशे ते साडेतीनशे मुलींना मी कन्यादान आहेर केलेला आहे आणि प्रत्येक गल्लीमध्ये राशन कार्ड आणि फ्री वाटतो आहे आणि जे काय सुविधा असत्यान आणि काही जे इंटरनेटच्या सुविधा असत्यान माझी मी स्वतः खर्चातून ह्या लोकांची सेवा करतो. जिथं बोर असते, जिथं पाणी असतं, मी स्वतःच्या पदरच्या पैशानं खर्च करून मी माझ्या गल्लीची सेवा करणार आहे आणि करत राहणार आहे. मी अपक्ष उमेदवार, मी जनतेसाठी आणि माझ्या गल्लीसाठी हे उमेदवार मी सगळ्याच्या विचारानं मी उभा केलेला आहे आणि ते निवडून यायची शंभर टक्के अपेक्षा आहे आम्हाला आणि जनता आमच्या संगट राहील. कोणी बी उठावं, कोणत्याही पक्षात जावं आणि कोणी बी कोहावी कोणासंगट उभा टाकावं. आम्ही भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते म्हणून आम्हाला डावलण्यात आलं आणि आमच्या बाजूनं राष्ट्रवादीचा माणूस त्याला पाठीमागं त्याला देऊन इकडं त्याला भाजपमध्ये उभा केलं, असा अन्याय झालेला आहे. आणि धनगर समाजावर साडेचारशे मतदान असताना त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आमच्या ओबीसी आमचा ओबीसीचा उमेदवार एकही दिला नाही इथं आणि आमच्या वार्डावर त्यांनी प्रत्येक वेळेस अन्याय केलेला आहे. आता आम्ही मागं हटणार नाहीत आणि आम्ही कामं करणार आणि एकजुटीनं राहून आम्ही अपक्ष निम उमेदवार निवडून आणणार ही आमची सर्वांची आशा आहे.
अ, ही निवडणूक का लढवायचा आपण निर्णय घेतलेला आहे?
निवडणूक लढवायचा विचार असं केलेला की योग्य उमेदवार दिला नाही. आमच्यापैकी दोन तीन कोणी बी असले असते तर आम्ही आमची उमेदवाराला फायनल केलं असतं, पण आम्हाला डावलून त्या पक्षातून ह्या पक्षात काढायचं आणि इथं आमच्या ह्याच्यावर द्यायचं. कोणत्या उमेदवारानं आतापर्यंत पाच ते दहा वर्ष कुठलंच काम केलं नाही. आम्ही स्वतःच्या खिशामधून आम्ही गोरगरिबाचे दवाखाने, त्यांचे अडीअडचणी, त्यांच्या दुःखासुखामध्ये सामील आहोत आणि सर्वांचं म्हणणं आहे की भैया तुम्ही तुमचा फॉर्म टाका अपक्ष, आम्ही सहकार्य करू आणि तुमच्या संकट आहोत, ह्यांचे सर्वांचे विचार आहेत.
बरं, सध्या जर पाहिलं तर पक्षाचे अनेक उमेदवार सध्या रिंगणामध्ये आहेत, पण अपक्ष म्हणून आपली अ, ताकद लागेल का?
अपक्ष ही ताकद ही माझी जनताच ही ताकद आहे आणि हे मुलं जे आहेत हे सर्व जे बघता तुम्ही हे सर्व सहखुशीनं आलेले आहेत. कारण माझं प्रेम असं असो, गणपती देवी पट्टी सगळे असून मी सर्व समाज सर्व धर्म चालणारा माणूस आहे, योग्य दिशेनं चालणार आहे. कोणा ह्या तोंडातून कोणाला कधी वाकडं बोललो नाही आणि नंबर एकमध्ये सर्व कार्यक्रम योग्य आम्ही सगळ्या गल्लीमध्ये पार पाडतो आणि सर्वसामान्य लढून आम्ही सर्व सगळे एकजण एक जुटीने आहोत.
अ, सध्या या ठिकाणी आपण अपक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या पत्नी रिंगणात आहेत. तर सध्या जर पाहिलं तर जनतेचा कौल कसा असेल, कशा पद्धतीने या ठिकाणी आपण आतापर्यंत जनतेची सेवा केलेली आहे, कारण पद नसताना आपण जनतेची सेवा केलेली आहे. तर आतापर्यंत या ठिकाणी कुठलाही गवगव न करता, कुठलाही मोठेपणा, कुठलाही कुणालाही न दाखवता की मी केलं मी केलं, तुम्ही जे काय केलं आणि सोडून दिलेलं आहे. पण आज मला मुद्दाम विचारायचं की आपल्या माध्यमातून आतापर्यंत जनतेची आपण कोणती कोणती अशी कामं केली आहेत ते आज प्रेक्षकांना आपण सांगावीत.
जनतेचे कामं मी पगारीचे कामं केलेले आहेत आणि निराधार पगार, कल्याण कांद्याचे भांड्याचे वगैरे आणि मुलींचे लग्न बी, आणि तसंच मी बोर स्वतःच्या पैशातून या गल्लीमध्ये चार पाच बोरं घेणं, मोटर टाकणं, टाटर टाकणं, दवाखाने नेणं, दवाखान्यापासून तर असे काही घरकुलाचे कामं केलेले आहेत. लोकांच्या सुखादुःखामध्ये पोलीस स्टेशनपासून तर घरापासून अशा सुखादुःखाच्या कामामध्ये मी आम्ही सहभागी होतो आणि सर्व आम्ही काही तर सर्व अठरा पगडी जातीचे लोकं आहोत. आमच्यावर दरवेळेस अन्याय होतो आणि वार्डामध्ये कुणी लक्ष देत नाही, काय नाही. आज नऊ वर्ष झालं कसलंही काम नाही, काय नाही. आम्हाला संघर्ष करावा लागतो. कसं तरी हे रोड झालेला आहे ते पण अर्धवट आहे आणि कुठं नाले आहेत, कुठं काय आहेत, कुठं संडास आहेत, तर कुठं बाथरूम आहेत, हे तर कुणी लक्ष देत नाही, काय नाही. प्रत्येकजण येतो, त्या वार्डातून येतो, तिथून येतो, तर ह्या वार्डात जातो. आम्हाला सगळ्याला एक जुटीनं काम करायचं आहे आणि आम्हाला काम करून ह्या जनतेला दाखवून द्यायचं आहे ह्या पक्षाला दोन्ही बी की आम्ही बी अपक्ष आहोत आणि अपक्ष निवडून येऊन तुमच्या संकटच आहोत आम्ही आणि तुमचेच आहोत. पण तुम्ही आम्हाला डावलल्यामुळं आम्हाला उभा टाकण्याची पाळी आली. प्रत्येक वेळेस द्यायचा दुसरा वार्डातला आमच्या उरावर उभा करायचा आणि आम्ही त्यालाच आम्ही त्याचा मतं द्यायचे. आमच्यावर दंड दंडमशाही करायची, तुम्ही हे करा ते करा. आम्ही किती वेळ सहन करायचं? आम्ही सहन करणार नाहीत. आम्ही जनतेची सेवा करणार आहेत. आम्ही तुमचेच आहोत. आम्ही तुमच्यावर पंधरा वर्ष आम्ही तुमच्या खुर्च्या टेबल उचलले, आम्ही आम्ही सतरंजा उचलल्या आणि आमच्यावर अन्याय का म्हणून असा? आम्ही का आम्ही काय केलं असं की तुम्ही सांगा. आम्ही सर्वसामान्याचा सेवक आहोत आम्ही आणि आम्ही तुमच्या माघारी कसलेही पाच ते दहा वर्ष कधी तुमच्या पुस्तक घर घराने घेऊन आलो नाहीत. आम्हाला पाणी नाही, नळ नाही. आमच्या खिशामधले दहा पाच रुपये समजून आम्ही सगळं सामान्याचे जनतेचे प्रश्न सोडलेले आहेत. आणि जनता आणि माझी मिसेस मीरा केशव नागरगोजे हा नगरसेवकासाठी योग्य आहे आणि आम्ही लढत देणार. आम्ही अकरा शेवटपर्यंत आमच्या जे जनता देईन तेच आम्ही त्याचं काम करू.
ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी मला लढायचं आहे फक्त आणि फक्त वार्ड क्रमांक चारसाठी, असं ठोकपणे या ठिकाणी केशव नागरगोजे सांगत आहेत. सध्या जर पाहिलं तर जनतेमधून या ठिकाणी जनता, सर्वसामान्य जी जनता आहे ती जनतेचं एकच म्हणणं आहे, आम्हाला काहीच नको, आम्हाला फक्त गुलाल लावायचे तर फक्त केशवभाऊ नागरगोजे यांनाच गुलाल लावायचा आहे, त्यांच्या पत्नीलाच या ठिकाणी आम्हाला साथ द्यायची, असं सर्वसामान्यातून सध्या त्यांच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत.
हो,
तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
चांगले ना विचार चांगले आहेत सगळ्यांचे. चांगल्या विचारांना जर समजा सगळे जवळ जर आलेत आणि चांगल्या विचारामध्ये सगळे कामं चांगले होतात. आणि सर्वांच्या सामान्याला मी कसला बी गोरगरीब असू काय मोठा असू, मी त्यांच्या दरवाजात मी स्वतःहून त्यांच्या पायमस्तक होऊन मी त्यांच्यासाठी मतं मागन आणि त्यांच्या पाठीमागं खंबीर उभेपणे राहीन आणि राहणार बी. मी येऊ का नाही येऊ, पण मी जनतेसाठी काम करणार आणि जनतेसंगटच राहणार मी.
येणाऱ्या काळात काय विजन असेल तुमच्या वार्ड क्रमांक चारसाठी? कारण आतापर्यंत भरपूर कामं केलीत, पण तुम्हाला जर या ठिकाणी निश्चित जनतेनं संधी दिली तर येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी नगरसेवक झाल्यानंतर वार्ड क्रमांक चार हा कसा असेल?
वार्ड क्रमांक हे चार हे सर्व सगळ्यात चांगला असन, कारण आमचे पोरं जे आहेत इथले सर्वसामान्य सकाळी आठला जातात आणि संध्याकाळी साडेनऊला वाजता येतात. त्यांच्या पोटाशी एक एक प्रत्येकाला काम असतं. आणि मी सांगतो की मी इथं आमच्या धनगर समाजावर अन्याय झालेला आहे, दोन्ही बी वार्डामध्ये त्यांना तिकीट दिलं नाही. मी सांगतो की जे आता पहिल्यांदा मी उभा टाकल्यास धनगर समा समाजासाठी जे सभागृह आहे, पहिलं लग्न आल्यास तिथं माझ्या हातानं मुलींचं एक पन्या कन्यादान करून मी स्वतः शेड मारून मी त्याच्यासाठी एक पहिलं काम करीन. आणि दुसरी गोष्ट, हे जे आमचे रोडं नाल्या जे आहेत, कचरा कुंडी पाणी ह्याच्याकडे कुणी लक्ष देत नाही. मी जनतेसाठी सेवा करीन. आणि दुसरे कामं जे आहेत, मी पोरांना आमच्या बेरोजगार इथले गल्लीतले आहेत आणि ह्या रोजगाराचा एक सर्वांना एक न्याय भेटावं, कुठंतरी कंपनी असावं आणि कंपनीमध्ये जे लोकं जे यांना न्याय देऊन कामं धंदे करावं, हीच आमची इच्छा आहे.
केशव भाऊ तुम आगे बढ़ो, एकच भाऊ.
आणखी काही या ठिकाणी आपल्यासोबत काही मंडळी आहे की या ठिकाणी निश्चित केशवभाऊ नागरगोजे यांचं या ठिकाणी त्यांच्या पत्नी मीराताई नागरगोजे या सध्या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत आणि तुमची देखील साथ त्यांना असणार आहे.
हो, शंभर टक्के
तर कसं नेतृत्व आहे, तुम्हाला हे नेतृत्व आवडतं का?
शंभर टक्के आवडतं. भाऊचं काम वार्डामध्ये एवढं आहे, त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत, नाले असू द्या, कुठल्या बोर असू द्या, कुणाचा दवाखाना असू द्या, निम्म्या रात्राला बारा वाजताही फोन केला तर यस आलोच म्हणते. स्वतःची कारपिव आहे त्याची, भाड्याची गरज नाही, काही नाही काही नाही, स्वतःची तेल स्वतः टाकून त्या माणसाला अंबाजोगाई म्हणा, पुढं लातूरला जर न्यायचं असलं लातूर म्हणा, त्याचे काम एकदम नंबर एक आहेत. आणि एवढं ही जी पिढी दिसेल तुम्हाला, तरुण पिढी वर्ग पूर्ण भाऊच्या मागं आहे. अपक्ष उमेदवार आम्हाला इथून काढायचा आहे म्हणजे काढायचा आहेच. महिला.
गुला गुलाल कोणाचं असेल?
केशव भाऊचा.
कशावर असं वाटतंय?
केशव भाऊनं केशव भाऊनं प्रत्येक काम आमचे नुसतं त्यांना फोन लावल्याबरोबर त्यांनी आमच्या इकडं आले आणि त्या ठिकाणचे आमचे रोड जे होते आज पंचवीस वर्षा पंचवीस वर्ष झालं त्या ठिकाणी कनी सगळे असे रोडाचे उद्ध्वस्त झाले होते आमच्या वाड्यातले. पण त्यांनी आल्याच्या नंतर त्यांनी आम्ही त्यां त्यांना सांगितलं की भाऊ असे असे आमची अडचण आहे, रोड नाहीत काही नाही, तर त्यांनी लगेच त्यां आमचं तात्काळ काम करून टाकलं. ते वाड्यातलं पूर्ण नाली हे सगळे व्यवस्थित करून दिलं. त्यामुळं ह्यावेळेस गुलाल लागणार तर केशव भाऊलाच
पूर्ण खात्री?
पूर्ण खात्री, शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के.
काय शंभर टक्के?
विजय केशव भाऊ.
कुणाचा? केशवभाऊचा?
हां, शंभर टक्के.
नक्की आणखी काही युवक आपल्या सोबत आहेत, काय सांगायचं भैया?
शंभर टक्के आपलाच निकाल लागणार.
शंभर टक्के आहे.
हां.
तुमचं काय मत आहे?
ह्या राजकीय नेत्यांना, इथल्या पुढाऱ्यांनी फक्त धनगर समाजाचा मतासाठी उपयोग करून घेतला आहे. वारंवार दरवर्षी बघतोय मी, म्हणजे ज्यावेळेस पाच वर्षाला निवडणूक आल्या फक्त धनगर समाजाचा मतासाठी उपयोग करायचा. आणि माझं ओपिनियन आहे की केशवभाऊ यांनी कधी जात नाही, धर्म बघितला नाही, कधी फोन लावा केशवभाऊ नागरगोजेंना, कधी तयार असतात, वन मॅन आर्मी. कधी लोकांचे त्यांनी जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. कोणताही प्रश्न असू द्या, कोणाचा दवाखाना असू द्या, कोणाचे इतर प्रश्न असू द्या, त्यांनी निस्वार्थपणे केलेले आहेत. आणि मला एक इथल्या राजकारण्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला ओबीसीचा मोरक्या जमतो, परंतु धनगर समाजावर हा अतिशय अन्याय झालेला आहे की सतरा प्रभाग क्रमांकामधून एकही परळीमध्ये धनगर समाजाचा उमेदवार साधा दिला नाही. हे तुम्ही मला सांगा, धनगर समाजाचा जागेचा आज तुम्ही परळीमध्ये बघता प्रत्येक समाजाचे मंदिरं झालेत. आज आम्हाला लग्न करायचं म्हणलं तर विचार करावा लागतं आहे की वीस वीस पंचवीस पंचवीस एक एक लाख रुपये डिपॉझिट आहे. आज आम्हाला साधंसुद्धा लग्न कार्यालयासाठी मंदिर नाही, हे शोकेची बाब आहे आज परळीमध्ये. आज धनगर समाजाला तुम्ही एवढ्या मोहरका म्हणतात, लक्ष्मणराव हाके साहेब तुम्ही ओबीसीसाठी तुम्ही उपयोग करून घेता, परंतु हा धनगर समाजावर परळीमध्ये किती अन्याय होत आहे ह्याचा विचार कोणी केला आहे का? आज धनगर समाजाचं मतदान आहे, आमचा केशवभाऊ यांना समर्थ पाठिंबा आहे धनगर समाजाचा, पूर्ण पाठिंबा आहे धनगर समाजाचा.
पूर्ण पाठिंबा आहे. अ, आणखी काही नागरिक आपल्या सोबत आहेत. अ, काय सांग काय सांगायचं भैया, या ठिकाणी केशवभाऊ नागरगोजे यांच्या पत्नी सौ मीराताई नागरगोजे ह्या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत, कसं पाहता तुम्ही? कारण एकूण जर गल्लीतील असेल किंवा वार्डातील जे वातावरण आहे तर एकूण या ठिकाणी पूर्ण पाठिंबा त्यांना दिसतोय, कसं पाहता तुम्ही? तुमचा पाठिंबा आहे का त्यांना?
आमचा फुल पाठिंबा आहे सगळ्या पोरांचा. आमचे जेवढे पोरं आहेत, समजा कुंभार झाले, चांभार झाले, धनगर झाले, अजून इतर सगळ्या जाती आहेत. ते जातीवर म्हणजे आता राजकारण कसं झालं माहिती का, जातीवर झालं आहे पूर्ण. आता आमच्या इथं पूर्ण एवढा समाज आहे, एक एक ओबीसीचा माणूस सोडला नाही इथं कोणीच.
आणि मेन गोष्ट म्हणजे आता जे साहेबाचे जवळजवळचे कार्यकर्ते आहेत, जे समजा बॉडीवरचे माणसं आहेत, त्यांना आता मुळामध्ये ज्या माणसाने इथं काम केलं आहे त्यांना दोन वर्ष तीन वर्ष इथे येऊन आमच्या परस्पर आमच्या माघारी आमच्या वार्डामध्ये विचारपूसणी करावी की बाबा कुणी काम केले, काय केलं आहे, असं पूर्ण कामाचं म्हणजे केलेलं आहे केशवभाऊना. तर आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
म्हणजे कामावर त्यांच्या तुम्ही पूर्ण खुश आहे?
हो, खुश, सगळे सगळे खुश आहेत.
निश्चित या ठिकाणी आपण पाहिलं आहे की जर सध्या जर पाहिलं तर वार्ड क्रमांक चारमधून अपक्ष उमेदवार म्हणून सौ मीराताई केशवराव नागरगोजे यांच्या नावाची पसंती या ठिकाणी सर्व जे जनता आहे ते दर्शवता दर्शवत आहेत. आणि निश्चित ही जी सर्व जनता आहे ती कशी साथ देऊन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निकालच सांगेल की या ठिकाणी वार्ड क्रमांक चारचं काय चित्र असेल. कॅमेरामन दत्तासह मी श्रीमंत खांडेकर, न्यूज महाराष्ट्र.
केशव भाऊ तुम आगे बढ़ो, केशव भाऊ तुम आगे बढ़ो.